चंद्रपूर शहरातील डि.आर.सी परिसरात वेकोलीचं डम्पिंग यार्ड आहे. या डम्पिंग यार्डची माती पाण्याने खाली वाहून येत असल्याने या ठिकाणी मोठा गाळ तयार झाला आहे. अशातच या गाळामध्ये रविवारी एक नीलगाय फसली. नीलगाय फसल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख सुरेश पचारे यांना मिळताच त्यांनी वनविभागाला या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वनविभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल होऊन नीलगायला बाहेर काढले. तसेच या परिसरात वाघ आणि बिबट्याचा वावर वाढला असून नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. यामुळे वनविभागाने वाघ आणि बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना शहर प्रमुख सुरेश पचारे यांनी केली.
मला सव्वा दहा वाजता कार्यकर्त्याचा फोन आला, भाऊ म्हणे इथे नीलगाय फसलेली आहे. तर मी अं, सर्वात पहिले डेपो तलमले साहेबांना फोन केलं, पण तल तलमले साहेबांना काही फोन रिसीव्ह केला नाही माझा. त्याच्यानंतर आर एफ ओ श्री नायगावकर यांना फोन केलं, त्यांनी फोन रिसीव्ह केलं, त्यांना हे इथली घटना सांगितली. त्यांनी म्हणे मी तात्काळ रेस्क्यू टीम पाठवतो म्हणे. तर मी या ठिकाणी येऊन होतो आणि मी फोन केल्याच्या नंतर दीड घंट्याच्या नंतर या ठिकाणी रेस्क्यू टीम आली. रेस्क्यू टीम बी इथपर्यंत पोहोचली नाही. त्यांचे चार माणसं आले, अधिकारी आले आणि त्यांनी दोर बांधून या ठिकाणून अं, नीलगायचा बा- बाहेर काढले. याच्या पहिले आठ दिवसा पहिले या ठिकाणी टायगरनं अटॅक केला आणि एक रेळा मारला, गरीब माणसाचा रेळा मारला या ठिकाणी. आता नीलगायवर अटॅक झाला आणि नीलगाय अं, या दलदलमध्ये जाऊन घुसली, त्याच्यामुळे नीलगायचा जीव वाचला. या ठिकाणी अं, बिबट्याचे पगमार्क आहे, या ठिकाणी टायगरचे पगमार्क दोन दिवस दिवस या मागच्या महिन्यामध्ये डेबार जवळ अं, टायगर फिरून राहिला होता, नागरिकांनी पाहिलेला आहे. अशा अवस्थेमध्ये चंद्रपूर अ, शहराला लागून, छत्रपती नगरला लागून हे डम्पिंग यार्ड आहे आणि या ठिकाणी अ, हिंस्त्र प- प्राण्याचा वावर आहे. टायगर आणि बिबट नेहमी वार्डाच्या जवळ येत राहतात. अस्वली तर गावात घुसतात, घरात घुसतात, ही कंडिशन आहे अस्वलीची. आणि घरातून अस्वलीला रेस्क्यू केलेला आहे. आणि माझं डीएफओला ही मागणी आहे का आपण इथे पिंजरे लावावं आणि तात्काळ यांचं बंदोबस्त करावं, आ, वाघाला बी बंदोबस्त करावं, अशी आमची मागणी आहे.